प्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. एखादा अभिनेता किंवा कलाकार सिनेमातल्या पात्राला जिवंत करतो किंवा भूमिकेमध्ये प्राण भरतो असं आपण म्हणतो, तसंच त्या रंगमंचाला, सिनेमातल्या सेट्सना जिवंत करण्याचं, निर्जीव लाकडांमध्ये, वस्तूंमध्ये प्राण भरण्याचं काम कला दिग्दर्शक म्हणून नितीन देसाई करतात. लहानपणापासूनच रंगांमध्ये रमणाऱ्या नितीन देसाईंचं बालपण अगदी टिपिकल मध्यमवर्गीय वातावरणात गेलं. नंतर कलेचं ठरवून घेतलेलं शिक्षण, वयाच्या एकविसाव्या वर्षीच काढलेली कलर लॅब, तमस मालिकेपासून सुरू झालेली कारकीर्द आणि आता पन्नास एकरात पसरलेल्या एन डी स्टुडिओचं साम्राज्य. नितीन देसाईंचं आयुष्य सुद्धा सिनेमाच्या कथेला शोभेल असंच काहीच आहे. देवदासचे अतिभव्य सेट्स किंवा लगान सिनेमातलं भुजमधलं ब्रिटिशकालीन गाव किंवा मग जोधा अकबरमधली डोळे दिपवणारी महालांची श्रीमंती, नितीन चंद्रकांत देसाईंचं कला दिग्दर्शन सिनेमातल्या सेट्समधनं आपल्याला लार्जर दॅन लाईफ दृश्यांचा अनुभव देतं. त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या कर्जतच्या भव्य दिव्य एनडी स्टुडिओमध्ये गेलं की हातात टाइम मशीन आल्याचा फील येतो, कारण इथे हिंदी सिनेसृष्टीचा गेल्या शंभर वर्षांचा इतिहास ताजा होतो. त्यामुळे आपल्या कलेच्या जोरावर यशाची शिखरं गाठणाऱ्या नितीन चंद्रकांत देसाई यांच्याशी आपण संवाद साधूया आणि मनमोकळ्या गप्पा आज कट्ट्यावरती मारूया. नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आपण गणेशोत्सवात बोलतोय आणि गणपती कलेची देवता आहे आणि त्यामुळं तुमचं त्या काळामध्ये गणपतीच्या दिवसांमध्ये येणं आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. पण त्या सगळ्या बाकीच्या गोष्टींच्या बद्दल बोलण्यापूर्वी सगळ्या महाराष्ट्राला जो प्रश्न पडलेला आहे तो तुमच्या बदललेल्या रुपड्याचा. ती ही काय भानगड आहे? तुम्ही अशी दाढी का वाढवताय? म्हणजे काही तुम्ही नवस वगैरे केलेले आहे का? दुसरं, तुम्ही नरेंद्र मोदींचं अनुकरण म्हणून हे करताय का? का बाबूराव पेंटरांच्या सारखं तुम्ही म्हणजे त्यांचा वारसा पुढे चालवायचा म्हणून हे करताय?
नाही, असं काय बोललो.
आणि हे सगळं आत्ताच का करताय?
सर्वप्रथम सगळ्यांचं नमस्कार. सगळ्या रसिक मायबाप बापांना ह्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला खरंच धन्यवाद म्हणायचं आहे, कारण गणपतीच्या वेळात जे कलेचं आराध्य दैवत आहे त्याच वेळात मला आज या कट्ट्यावरती, कारण मी प्रचंड फॅन आहे या कट्ट्याच्या, ज्या पद्धतीने तुम्ही सगळे ह्या कट्ट्याला साजवलेत तर आमच्यासारखे लोक येऊन मन मोकळे गप्पा मारतात आणि त्यातनं सगळं काही बोलतात. त्यातनंच जर का दाढीचं विचारायला आलं तर गंमत अशी झाली की नऊ मे नाही एकोणीसशे सत्त्याऐंशीला मी पहिल्यांदा चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल ठेवलं. फिल्म सिटीमध्ये मी तमसच्या सेटवरती गेलं असताना त्या सेटमध्ये मी एवढा वाहून गेलो की तेरा दिवस तेरा रात्र मी तिथेच होतो. आई, शोधते मुलगा गेला कुठे गेला कुठे, पण मग फिल्म सिटीच्या त्या ऑपरेटरकडे छप्पन फोन यायचे तिचे, आईच ती ना. मग मी जाऊन तिला सांगितलं, नाही आई, माझं आयुष्य मला इथे सापडल्यासारखं झालंय आणि मी आता ह्या विश्वामध्ये स्वतःला झोकून दिलंय.
तो सेट कुठं होता?
तो फिल्म चित्रनगरीत होता गोरेगावला. आणि मला अजूनही आठवतं राजीवजी की पहिला जो मी वॉक केलो त्या चित्रनगरीच्या त्या ह्याच्यातनं, मी राहायला मुलुंडला होतो, थ्री नाईन्टी एट पकडून दोन किलोमीटर चालून फिल्म सिटीमध्ये गेलेलो. आणि गेल्यानंतर मग मला असं वाटलंच नव्हतं की हे माझं आयुष्य तिथे घडणार आहे.
पण ते तुम्हाला स्वतंत्रपणानं काम दिलं होतं त्याचं?
ते मी नितीश रॉय म्हणून जे कला दिग्दर्शक होते, कारण मी जेव्हा माझ्या म्हणजे कमर्शियल आर्टची डिग्री घेऊन जेव्हा मी बाहेर पडलो तेव्हा वडिलांनी अडीच लाखाचं कर्ज काढून देऊन पहिली कलर लॅब केली, कारण मला नऊ ते सहा हा प्रकार जमत नव्हता. आणि त्या ह्याच्यातनं जेव्हा मी ती कलर लॅब घेतल्यानंतर, ती केल्यानंतर फोटो काढणं, स्टील्स काढणं आणि मोठमोठे ब्रोमाइट मारणं हा माझा सहा महिन्याचा अगदी म्हणजे व्यस्त असलेला शेड्यूल असताना मला एकदा नितीश रॉयांचे फोन आले आणि त्यांनी कुठल्या तरी पॅलेसमध्ये अंडर ओव्हर असे रोल काढलेले आणि माझी कलर लॅब मॅन्युअल असल्यामुळे त्यांनी मला ती संधी दिली आणि त्या संधीचा पुरा फायदा मला उठवता आला, कारण ते ज्या पद्धतीने मी त्यांना काम कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आणि अत्यंत किफायतशीर केल्यानंतर ते इम्प्रेस झाले आणि ते म्हणाले, तेरा टॅलेंट इधर तू क्यों वेस्ट कर रहा है, तू फिल्म सिटी में क्यों क्यों नहीं आता है. तर तुम्हाला तर माहिती आहे की आम आपल्या काळात म्हणजे जेव्हा मी शिक्षण घेतलं तेव्हा आई वडिलांना शक्यतो आपल्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील, आणि वडील बँकेत होते तर काही नाही तर बँकेत जावं असं असायचं. कला हा तेव्हा असा काही व्यवसाय असेल किंवा त्यातनं काही आपलं आयुष्य बनवू शकेल असं साधारण कल्पना नव्हती, जर ती बॅकग्राऊंड नसेल तर.
हम्म. जर तुम्हाला ती बॅकग्राऊंड नसेल तर.
आणि मी पहिलाच कलाक्षेत्रात आलेला आणि
Sample complete. Ready to continue?